अरे इथेच तर हो, इथेच मला रोज भेटते ना आपल्या खर्यात टाकावले चुना मानव. पण साला मी म्हणतो तो पांढरेवाला हिच्या खर्यात का चुना टाकतच नसेल. असा कसा माझ्याकडचा चुना गोड लागते हिला? नाही नाही नाही, नक्कीच नक्कीच हिच्या मनामध्ये माझ्याबद्दल काहीतरी आहे रे बाबा, म्हणूनच तर माझ्याकडचा चुना गोड लागते ना. आता मले बेटा साजरी वाजरी पोरगी पाहून हवस सुटली, म्हणून आज चुना सोडलो ना डायरेक्ट खर्राच घेऊ लागलो. खर्यावरच पटवतो बेटीचा.
अरे पांठेलावाले भाऊ, दे बरं एक चांगला खरा दे.
पहिले तुझे उधारीचे पैसे दे, मग खरा देतो.
तुझा पुर्रा उद्या हिशोब करतो का आजच्या दिवस दे ना?
किती दिवस झाले उद्या देतो उद्या देतो लावली.
बापरे, म्हणजे हे का उदारीवर खरा का नाही?
दे का भाऊ आजच्या दिवस.
काय बोलला ना जा.
का पचवलं तुझी उधारी का गाव सोडून पळालो? का 4 दिवसाचा पांठेला टाकला तर टेस मारून राहिला.
बापरे, आपणच टेस मारते आणि त्या पांढरेवाल्यालाच म्हणजे तू टेस मारते. कमाल आहे साला.
दे का भाऊ आजच्या दिवस.
नाही देत ना मला दिमाग खराब करतो.
एक एक खुर्ची दे ना.
नको देऊ, तुझ्या पांठेल्यात येते कोण? जशी उदबत्ती लावला आहेस ना तशी राह, पण बोली नको करत तुझ्या पांठेल्याची कोणी. नाही टाकतो बस तुझ्या पांठेल्याले.
बापरे साला, आता तर होतच झाली. हा, तो बिचारा आपल्या उधारीचे पैसे मागून राहिला तरीही त्याच्यावर टेस मारते आणि वरून त्याला श्रापही देतात का जशी अगरबत्ती लावलाय तशीच करणार आहोत, पण त्याच्या पांढऱ्याची कोणी बोहणी नको करू. साला कमाल आहे.
देतात का नाही आणून विचार कर. अचाल नको देऊ, तुझ्यासारखे असे छप्पन पांठेलवाले तसा पांठेला चालू करतो तर पाहून नाही
इकडे इकडे हुल्लाला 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 हुल्लाला, खर्रा मोठा गरम झाला. हुल्लाला हुल्लाला.
बापा कोणचा खरा होजी मार रेटतात रेटता ना
बापा, कोटचा खर्रा म्हणजे खर्रा का कपड्याच्या दुकानात भेटते? पांटेलेवरचा खर्रा 120चा 60 रुपये देऊन घेतला. आणि
तर होते ना तर केवढ्या भेटता. जास्त रेटल्यावर ते पण फाटून जाईल, कुलूप सुपाड्या खाली सांडून जातील, सव काही नाही होईल तुमचा.
बापरे, पक्की अनुभवी पोरगी दिसते. ठीक आहे ठीक आहे, आता तू म्हणतेस तर नाही रेटत म्हणा, पण रेटू रेटू कसा गरम झाड झाला हात लावून पाहतेस
मला हात लावून पाहायची काही गरज नाही पडायची, कारण जास्त रेटल्यावर तो तसाच गरम होते.
का? वा,
तुम्हाला सांगू का, माझ्या तोंडात नाही राहिला का नाही तर माझा जीवच बेस नाही लागायची. तोंड कसा तर पानचट पानचट झाल्यासारखा लागते
हो का? कोणाच्या चौकाची माती झाली ना तर माझा जीव धडलाय ना.
नाही का? म्हणून 2 सुपाड्या दिल्या असत्या तर बेस झाला असता म्हणतो.
खातो म्हणतेस?
पहा बाप्पा देत असाल तर.
घे उचल.
उचलू?
हा
रे द्याजी थोडस. पण नाही जी नाही, पोरी बारीच्या जातीनं आपल्या हाताने उचलला धड नाही दिसत.
हो? अरे सवकच करावं तर कोणाच्या बाबाला भीतीस का आले तू? सवक करावं माणसाला तर दणके का चोट पे करावं
तुमचाही बरोबर आहे नाही का? मी माझ्या बापालेच नाही भेव तर लोकाले का भेवजी?
नाही का?
द्या पासून डॉक्टर गरम आहे माणसाचा.
घे. कसा लागला?
पुरा सुपाया सुपाया सारा थोडासा भुरका या ना,
अबे हे तर बुरका काही हो रे. हा घे. मस्त आहे ना?
कसा तो अलगच लागला मजा का.
तू कोणता खातेस? मजाचा खाऊ खाऊ अजवरी मजा मारलीस. हा 120 चा खर्रा हो. घडी पर्यामध्ये माणसाला घाम पडते. होईल का देऊ अजून? हो.
फुकट्याच्या भेटल्या माणसाने एवढ्या नाही खावा, तुम्हाला एवढे राहू द्या.
अरे अरे, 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 तू माझी अजिबात काळजी करू नको, कारण मला नाही का असा खर्रा, गांजा, बिडी, सिगरेट, तंबाखू, दारू असले कोणते सौक नाही आहेत. कारण हे असले सौक करून मला का कॅन्सर होऊन मरावं आहे?
हो तुमचा खरा, म्हणजे तुम्ही मला हा असा कॅन्सर होऊन मराले खरा दिल्या का?
अरे तसा नाही, तुमच्यासारख्या जान जवान पोरी असा खर्रा खातील आणि उद्या कॅन्सरला मरतील तर मग जवान पोरं लग्न कोणासंग करतील?
मी म्हणतो माझ्या मरण्या वाचण्याचा तुम्हाला कोणता आला तर टेन्शन?
अरे कसा टेन्शन नाही, कसा टेन्शन नाही. एवढी वय झाली माझी, हा अजूनपर्यंत मला मुलगी नाही मिळाली. आता मला एक सांग, मला हात नाही आहे, पाय नाही आहे, हा नाही आहे का तो नाही आहे साला? बापा हात नाही आहेत का पाय नाही आहेत एवढाच बोललो रे बाबा, बाकीच्या गोष्टीचे काही नाव नाही धरलो मी.
तशी नाही म्हणत मी.
तर कशी म्हणतेस तू?
आता तुमच्यासारखंच माझाही झाला पा.
कसा
मला हात नसे का पाय नसे का का नसे तरी मला लग्नासाठी एकही पोरगा नाही भेटेची. हो, आणि तो तो माझा ढाट्या बाप लग्नासाठी माझ्या मागं अशी कुचकुच लावते. आता तुम्ही सांगा कुठून नवरदेव पाहू, कधी लग्न करू, मोठा टेन्शन आहे डोक्यावर.
म्हणजे तू कुवारीच आहेस?
मग नाही तर का?
<laughs> तू कुवारी, मी कुवारा, दोघे जण साटक्याने पाटक्याने मारायले बेगोबे. तर माझा असा विचार होता, तुझा जर विचार होत असल, नाही म्हणजे तुझा विचार जर होत असल तर मग आपल्याला आपला विचार करायला काय हरकत आहे?
आता माझा विचार तर पक्काच होते जी, पण माझा विचार करणारा कोणीतरी पाहिजे का नाही?
हा, अरे तेच तर सांगत आहो मी. जशी तुझी अडचण आहे ना तशीच माझी अडचण आहे. मग आपणच आपल्या अडचणीचा काऊन विचार नाही करायचा?
तुम्ही म्हणता ते बरोबर.
आहे, पण आपल्या अडचणीचा विचार करणारा कोणीतरी पाहिजे का नाही म्हणतो.
आता तुला कसं समजावून सांगू मी? हे बघ, जशी तुला बायको पाहिजे, जसा तुला नवरा पाहिजे तशीच मला बायको पाहिजे, बरोबर आहे की नाही? मग आपणच आपला काऊन नाही विचार करायचा?
अरे हात करे की आता तुमची गोष्ट माझ्या लक्षात आली जी. तुमच्या घरी मोटरसायकल आहे?
आली ना? हो, आमच्या मालकाची आहे ना.
मग एक काम करा, उद्या सकाळी सुटा, 10 वाजत नाही तर पूर्ण तयारी करूनच राहा. मी लवकर सुटतो, तुमच्या घरी येतो. तुमच्या मोटरसायकलीने 2-4 गाव हिंडूनच येऊ. तुम्ही नवरी पहा, मी नवरदेव पाहतो. एक नंबर होऊन जाते.
काय गे, किती वर्ग शिकलेस तू?
हा. मी का जाणं का?
हा? तू किती वर्ग शिकलेस हे माहित नाही?
आता अशा चिल्लर गोष्टी लक्षात ठेवू का?
म्हणजे शिक्षण घेणे चिल्लर गोष्ट आहे?
आपल्याला तेच आहे तो जाऊ द्या ना शिक्षणाचा विषय. उद्या चला एकाच गावची सासूरवाडी करून टाकू.
अरे मला असं म्हणायचं आहे की तू मला नवरा करतेस?
हा. अरे बापरे, का बोलल्या जी? इकडे या, काहीतरी बोलल्या जी तुम्ही.
काय बोललो बिलो बरोबरच, पण तू अशी हात बोलतेस.
नाही नाही, ते सवयच आहे मला.
हो
तुम्ही आता काहीतरी बोलल्या.
सांग,
हो.
तू मला नवरा करतेस का म्हणतो?
अरे बापरे, म्हणजे मी तुम्हाला एवढी पसंत आहो का जी?
आता हा मधात अंतरपाठ धरत असशील तर कस कसा
पण मी तुम्हाला एवढी पसंत आहो का?
उम्मा
मग चोरी का नाही सांगलं तर?
तशी अजून संधीच नाही भेटली तर
हो ना? पण तुम्हाला सांगू, मला लग्न करायच्या पहिले नाही का त्या पिक्चर मध्ये करते तसं लग्न करायला आवडतं.
हा आपल्याला बाबा लग्नाच्या पहिले कसा मस्त माणसाला एकमेकाला बिलंग बालंग हो, म्हणजे एकमेकाच्या जवळ यावा, विचाराची देवाण घेवाण करावा आणि मग लग्न करावा असं मला वाटतं.
म्हणजे मग मी आता आपलं लग्न फिक्स समजू?
फिक्स.
मग आताच्या आता एक काम करतो, हे वाली खुशखबरी मी माझ्या बापूला जाऊन सांगून येतो.
ए तुला बापू आहे?
हो.
साला मग माझा कोणता काम आहे?
आबा आबा कुठे जाता जी तुम्ही? आताच म्हणल्या लग्न करतो म्हणून.
हो लग्न करतो ना मी, पण तो बापू आहे म्हणतेस का?
हो बापू आहेत आहे.
नाही नाही, मी लग्न करतो, पण आपल्याला कसं आपल्या अधिकाराला पाहिजे, एकावर एक फ्री नाही पाहिजे.
नाही पण माझा बापू तुम्हाला एकही रुपयाचं टेन्शन नाही ते.
तो टेन्शन देऊ नाही तो लोक. अरे या गावातले लोक काय म्हणतील मला?
पण माझा बापू मोठा साधा आहे जी.
तो साधा राहो नाही तर गधा राहो. तुझा बापू धरू धरू हिंडू मी.
बापू म्हणजे तो असावाला बापू नाही, कशी सांगू, असावाला बापू माझा पप्पाजी.
मग तुझा पप्पाची त्याला तू बापू म्हणतेस म्हणजे का तो एवढूसाच आहे?
मग नाही तर का, मोठा डगर आहे माझा बाप. असे 10 बाप खातील तरी सरे नाही. पोरगी एवढी मोठी आहे तर बाप केवढा असेल.
असं असं
म्हणजे आता तरी तुमचा गैरसमज दूर झाला ना? मग आता आता जातो आणि माझ्या बापूला खुशखबरी सांगतो, नवरदेव पाहिलो मी.
हो हो. ए अगं एवढं सुंदर वातावरण आहे, हे बघ जिकडे तिकडे पक्ष्यांची किलबिल सुरू आहे आणि सध्या बगीच्यातही कुणीच नाही आहे. आता आता आपलं प्रेम झालं तर माझं असं म्हणणं होतं का थोडीशा प्रेमाच्या गोष्टी करू.
नाही, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण सकाळी सकाळी माझा आणि माझ्या बापाचा तोंड वाजला आणि माझा बाप मला 2 मिनिट घराच्या बाहेर नाही जाऊ देत. म्हणून एक काम करतो, आता जातो आणि मग काहीतरी प्लॅन करून मी तुम्हाला भेटायला येतो.
नाही नाही पण थोडीशी थोड्या.
वेळ बहुत झालाय म्हणून. नाही नाही नाही.